25 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 12 वाजून 2 मिनिटांनी इतिहासकार Indrajeet Sawant यांना एक धमकीचा व्हॉट्सअप कॉल आला. या कॉलवर कुणीतरी विचित्र भाषेत बोलत होतं. त्यानंतर हा व्हॉट्सअप कॉल कट झाला आणि पुन्हा एक नॉर्मल कॉल त्यांना आला. या कॉलवर सावंत यांना धमकी दिली गेली, तर छत्रपती शिवाजी महाराजांसह मावळ्यांबद्दल अर्वाच्य भाषेत बोललं गेलं. ब्राह्मण मुख्यमंत्री असलेल्या राज्यात तुम्ही राहता हे लक्षात ठेवा, असा धमकीवजा इशाराही दिला गेला. सावंत यांनी आपण कोण असं विचारल्यानंतर मी Prashant Koratkar, मी कोण आहे हे गुगलवर जाऊन शोधा असं उडवाउडवीचं उत्तरही दिलं गेलं. हे दोन्ही कॉल रेकॉर्ड Indrajeet Sawant यांनी फेसबुक आणि यूट्यूबवर शेअर केले. हे कॉल व्हायरल झाल्यानंतर महाराष्ट्रातील शिवप्रेमींच्या भावना प्रचंड दुखावल्या गेल्या. त्यांच्या मनात संताप वाढत गेला. Prashant Koratkarला अटक केल्यानंतर संतप्त शिवप्रेमींनी कोर्ट परिसरात त्याच्यावर हल्ल्याचाही प्रयत्न केला. शिवप्रेमींचा संताप पाहून कोरटकर प्रचंड घाबरला. खरं तर छावा चित्रपट महाराष्ट्रासह देशभरात प्रचंड गाजला. या सिनेमामुळे छत्रपती संभाजी महाराजांबाबत दगाफटका नेमका कोणी केला हा मुद्दा चर्चेचा विषय बनला. यावर Indrajeet Sawant यांनी फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीचा संदर्भ देत सांगितलं की काही ब्राह्मण कारकुनांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं. हाच राग मनात ठेवत Prashant Koratkarनं Indrajeet Sawant यांना कॉल करून धमकी दिली. त्याच्या बोलण्यातून एक जाणवत होतं की त्याला विशिष्ट जातीचा प्रचंड माज आहे आणि त्याच माजातून, त्याच अहंकारातून त्याने महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह विधान करत सावंत यांना गलिच्छ भाषेत शिव्याही दिल्या. मुळात Prashant Koratkar हा नागपूरचा असून माझा महाराष्ट्र न्यूज चॅनलचा संपादक आहे. पत्रकार असलेल्या व्यक्तीकडून महापुरुषांबद्दल तसेच इतिहासकारांबद्दल अशा प्रकारचं गलिच्छ वक्तव्य येणं ही शोकांतिकेची बाब आहे. Prashant Koratkarला आता किती शिक्षा होणार, शिवप्रेमींची नेमकी काय भूमिका असणार हे येणाऱ्या कालावधीत कळेलच. परंतु कोणत्याही महापुरुषांबद्दल आक्षेपार्ह विधान न करण्याचं भान प्रत्येकानं ठेवलंच पाहिजे हे लक्षात ठेवा.